नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
वणी येथे नाभिक समाज मेळावा संपन्न. सुवर्ण भारतसाठी आमचे प्रतिनिधी राजेश येसेकर. वणी येथे महाराष्ट्र नाभिक महामंडळ यवतमाळ जिल्हा शाखा वणीच्या वतीने राज्यस्तरीय वधू वर परिचय मेळावा 1 मार्च 2025 शेतकरी मंदिर येथे संपन्न झाला. 168 उपवर वधू यांनी आपला परिचय देण्यात आले. समाजातील उत्कृष्ट समाजकार्य व पत्रकार यांना शाल व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष कल्याण दळे यांनी उद्घाटक राजेंद्र नागतुरे यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार घालून दीपप्रज्वलन केले. यात निवृत्ती पिस्तुलकर, सचिन नक्षिणे, दीपक एकवनकर व इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन राजेंद्र नागतुरे, शाळा संस्थापक, राळेगाव यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे प्रदेशाध्यक्ष कल्याण दळे यांच्या नेतृत्वात राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला. मेळाव्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील तालुका अध्यक्ष यांच्यातील निवड व नियुक्ती करण्यात आले. तालुका अध्यक्ष पुसद गोपाल जाधव, महागाव प्रवीण काळे, पांढरकवडा कैलास फुलभोगे, वणी विनोद धाबेकर, तालुका सलून अध्यक्ष वणी चंद्रकांत नक्षिने, तालुका अध्यक्ष नेर आपले मार्गदर्शक विलास माहुलकर, उमरखेडचे दुकानदार संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मीकांत गंगात्रे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मंचावर उपस्थित मान्यवर कल्याण दळे, महाराष्ट्र नाभिक महामंडळ प्रदेशाध्यक्ष राजेंद्र नागतुरे, तारेंद्रजी बोर्डे, संजय खाडे, निवृत्ती पिस्तुलकर, सौ. सरोजताई चांदेकर, सौ. शोभाताई नक्षिणे, शेखर वानखेडे, पुंडलिक कुबडे, अभय नागतुरे, श्यामराज जुरकर, सचिन नक्षिणे, प्रकाश सुर्वे, विलास काळे, देवा वाटेकर, नगाजी निबानकर, अरुण घोडसाळ, दिनेश एकवनकर, नितीन नागमोते, रवी निलगिंटवार, राजूभाऊ निंबाळकर होते. या कार्यक्रमाचे यशस्वीतेकरिता शशिकांत उर्फ डुडडू नक्षिने, अभय नागतुरे, निखिल मांडवकर, तेजस नक्षिने, चंद्रकांत नक्षिणे, प्रज्वल नागतुरे, जितेंद्र घुमे, विनोद धाबेकर, प्रशांत नक्षिने, अजय दांडे, मनोज चौधरी, भालचंद्र मांडवकर, सुभाष तेजे, बाळू कडूकर, आयोजक दिलीप वनकर यांनी मोलाचे सहकार्य केले. प्रास्ताविक दिलीप वनकर, सूत्रसंचालन सौ. सरोज चांदेकर यांनी तर उपस्थितांचे आभार डूड नक्षिणे यांनी.